गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट करण्याचा डाव हाणून पाडण्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी मागं हटणार नाही, असं आमदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. गोकुळच्या कारभाऱ्यांनी सभेपूर्वी विषय पत्रिकेवरून मल्टीस्टेटचा विषय काढून टाकावा, नाहीतर त्यांच्या राजकीय भवितव्याचा प्रश्न निर्माण होईल, असा इशाराही आमदार हसन मुश्रीफ यांनी दिला. ते मल्टीस्टेट विरोधात कागल इथं झालेल्या बैठकीत बोलत होते.
21 तारखेच्या गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये संघ मल्टीस्टेट करण्याचा प्रस्ताव आणला जाणार आहे. या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी कागल तालुक्यातील आमदार हसन मुश्रीफ गट, प्राध्यापक संजय सिंह मंडलिक गट आणि प्रवीणसिंह पाटील गट या तीनही गटांच्या संस्था प्रतिनिधींची बैठक आज पार पडली. या बैठकीमध्ये बोलताना प्रवीणसिंह पाटील यांनी गोकुळच्या कारभारावर कडाडून टीका केली. त्यांनी गोकुळच्या कारभारांनाही यामध्ये लक्ष्य केलं.
आणि म्हणून मागच्या सुद्धा जनरल बॉडीमध्ये बंटी पाटलांनी हा प्रश्न विचारला होता की जर दूध आमचं वासाचं येत असेल तर आमचं आम्हाला परत करा, तुम्ही का त्याचं मग दही करता, तूप काढता, दूध पावडर काढता, म्हणजे तुम्हाला चालतंय. त्या दुधाचं पैसे तुम्ही याच्या नासलेल्या दुधाचं रूपांतरित पैसे तुम्ही करता आणि आम्हाला 3 रुपये आणि 2 रुपये दर देता, हा कुठला न्याय? हे बरोबर नाही. आणि तिथले जे त्यांचे जे म्होरके आहेत, गाडीत कासरं धरून बसलेली जी आहेत वडायला लागल्या ती, त्यांचं तर काय बोलायलाच नको. आणि म्हणून ह्या सगळ्या ह्याचा घडा भरला मित्रांनो, मी स्पष्ट सांगतो, ह्याचा घडा भरला.
गोकुळ दूध संघाच्या सभेला प्रवेश दिला गेला नाही तर गेट तोडून आत घुसा असं आवाहनही प्रवीणसिंह पाटील यांनी यावेळी केलं.
उद्याच्या जनरल मिटिंगला सुद्धा सर्व ताकदीनिशी सर्व ज्या ज्या डेऱ्या ज्या असतील त्या त्या डेऱ्यांच्या प्रतिनिधींनी सर्व ताकदीनिशी जिथं नेते मंडळींचा आपल्याला आदेश येईल त्या ठिकाणी आपल्याला जमायचं. निश्चित मी तुम्हाला सांगतो मुस्लिम साहेब, आपल्याला आज सुद्धा येऊ देणार नाही, पण गेट मोडायचा, गेट मोडून आज जायचा. आमचा संघ आहे, ह्याच्या बाचा संघ नाही.
या सभेत बोलताना आमदार हसन मुश्रीफ यांनी संघ मल्टीस्टेट करणं म्हणजे खाजगीकरणाच्या दिशेनं टाकलेलं पाऊल असणार आहे असं सांगितलं. मल्टीस्टेट म्हणजे बिन कासऱ्याचं जनावर असंही त्यांनी नमूद केलं.
आपल्या मुलाला दूध कमी पाजतील, परंतु दूध डेअरीला घालतील की ज्याच्यामुळं चार पैसे मिळतील आणि आपल्या संसाराला मदत होईल. म्हणून 24 तास काबाड करणाऱ्या या दूध उत्पादकांचं यश आहे, त्याचं हे वैभव आहे आणि ते वैभव ही विकायला निघालेली मंडळी आहे. आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या शेतकऱ्यांनी, तमाम जनतेने याबद्दल सावध होण्याची आवश्यकता आहे. मी धोक्याची घंटा तुम्हाला दिलेली आहे.
हा मल्टीस्टेट संघ करणं म्हणजे हे खाजगीकरण करणं, हा मल्टीस्टेट करणं म्हणजे आयुष्यभर आपल्या ताब्यात राहण्याची मलई खाण्यासाठी राहण्यासाठीचा हा उद्योग आहे. हा ताबडतोबीनं आपण थांबवला पाहिजे.
गोकुळ दूध संघाचं वैभव हे शेतकऱ्यांचं वैभव असून हे वैभव विकायला सध्याचे सत्तारूढ संचालक निघाले असून जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांनी आजच सावध व्हावं, नाहीतर पुढच्या पिढ्या माफ करणार नाहीत, असंही आमदार मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलं.
मी हा कोल्हापूर जिल्हा दूध संघ वाचवणार आहे. आम्हाला अनेक पिढ्या माफ करणार नाहीत जर आज आम्ही विरोध केला नाही. अनेक पिढ्या माफ करणार नाहीत म्हणून आपल्याला जागरूकपणाने याला विरोध करणं, हा जिल्हा दुसरं मल्टीस्टेट होणार नाही यासाठी कुठलीही किंमत मोजायला लागली तर मोजणं याची शपथ आज आपण घेऊया. आणि या ठिकाणी तशा प्रकारचा सगळ्यांनी निर्धार करून या गणपती बाप्पाला तसा साकडं घालूया. गणपती बाप्पाला सांगूया, बाबा रे अजूनही ते दोन नेते आणि संचालक मंडळाला सुबुद्धी दे आणि हा ठरावापासून त्याला परावृत्त कर, असे साकडं घालूया. नाहीतर मग काय हायच.
आमदार हसन मुश्रीफ यांनी गोकुळ दूध संघाच्या कारभारी नेत्यांनाही यावेळी कडक शब्दात इशारा दिला. या बैठकीमध्ये जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांच्यासह प्रवीणसिंह भोसले, उपसभापती विजय भोसले, दत्ता पाटील केनवडेकर यांच्यासह संस्था प्रतिनिधी उपस्थित होते.